नमस्कार, मी सानवी, Gatha Maharashtrachii या आमच्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आमचा त्र्यंबकेश्वरमध्ये दुसरा दिवस आहे
गुरुर्विष्णू
आणि आज आम्ही आलो आहोत त्र्यंबकेश्वर येथील गुरुपीठ येथे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला.
महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
त्र्यंबकेश्वरची भूमी साक्षात महादेव, गंगा, ऋषीमुनी आणि संतांनी पवित्र झाली आहे. याच पवित्र भूमीत अजून एका संतांचे पदस्पर्श पडले, ते म्हणजे दत्तांचे तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ महाराज, जे दत्त महाराजांचे पूर्ण तेजो अवतार आहे. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासपासून विश्वभ्रमंती करत महाराजांनी जनकल्याण व मार्गदर्शनाचे कार्य केले. त्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी ते वास्तव्यास होते. त्यापैकीच एक त्र्यंबकेश्वर येथील गुरुपीठ. परमपूज्य मोरेदादा आणि गुरुमाऊली यांच्या स्वप्नांतून व सेवेकरांच्या श्रमदानातून साकारलेले आध्यात्मिक विद्यापीठ म्हणजेच गुरुपीठ, जे ज्ञान, शक्ती आणि धर्माचे केंद्र आहे, जेथे महाराजांच्या कृपेने शिष्याला आध्यात्मिक ज्ञान आणि शक्ती प्रदान केली जाते, ज्यामुळे शिष्याच्या मनातील दुर्बलता व क्षीण नष्ट होऊन तो गुरुरूप होतो. त्र्यंबकेश्वर मंदिरापासून अवघ्या पाचशे मीटरवर गुरुपीठ स्थित आहे. त्र्यंबकेश्वरला येण्याकरिता नाशिकला उतरावे लागेल. ट्रेनने आल्यास नाशिक रेल्वे स्थानकातून दोनशे पंचेचाळीस व दोनशे पंचेचाळीस ए या बसने आपण त्र्यंबकेश्वरला पोहोचू शकतो. तर सी बी एस बस स्टँडवरून एस टी तर निमाणी बस स्टँडवरून एकशे पंचेचाळीस नंबरची बस आपल्याला त्र्यंबकेश्वरला सोडते.
मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, गुजरात येथून नाशिकला येण्यासाठी रेल्वे तसेच बसेसचे भरपूर ऑप्शन आहेत. निसर्ग सौंदर्य आणि शांत परिसरात ही भव्य वास्तू उभी आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक रस्त्यावर अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ अशी भव्य कमान लागते. येथून आत थोडे पुढे आले असता दोन रस्ते येतात. त्यापैकी डाव्या हाताने वर गेले की आपण मातृतीर्थाजवळ पोहोचतो.
मातृतीर्थाच्या समोरच प्रशस्त वाहनतळ आहे, तिथे आपण आपली वाहने पार्क करू शकता.
येथून मंदिर पायी पंधरा मिनिटावर आहे. तर दुसरा रस्ता आपल्याला सरळ घेऊन येतो, जो आपल्याला भक्तनिवास आणि मंदिराकडे घेऊन जातो. चालण्याचा त्रास असणाऱ्यांनी याच मार्गाचा वापर करावा, कारण प्रशस्त वाहनतळाजवळून मंदिराकडे जाण्याकरिता येथे निशुल्क रेल्वे गाडीची सोय आहे, जी आपल्याला मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ सोडते. आम्ही आपल्याला दोन्ही मार्ग दाखवणार आहोत. आपल्याला जिथून शक्य होईल तिथून आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. पहिला मार्ग आपल्याला मातृतीर्थाजवळ घेऊन येतो. या मातृतीर्थातूनच वर जाण्याचा मार्ग आहे. रस्ता थोडा चढण्याचा आहे, परंतु अवघ्या दहा मिनिटात आपण प्रसादालयाजवळ येतो.
वर येताच आपल्याला प्रसादालय लागते. येथे आल्यानंतर आपण सकाळी अकरा ते पाच आणि सायंकाळी सात ते साडेनऊ या दरम्यान महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो.
येथून काही पायऱ्या चढून मुख्य मंदिराजवळ पोहोचतो. वर पोहोचले असता अंजनेरी आणि ब्रह्मगिरी पर्वताचा विहंगम नजारा दिसतो. वर आले असता पूजेच्या साहित्याचे स्टॉल आहेत. येथून आपण पूजेचे सामान घेऊ शकतो. आत आले असता भव्य मंडप नजरेस पडते व समोरच गुरुपीठाच्या उभारणीसाठी श्रमदान केलेल्या सेवेकऱ्यांच्या प्रित्यर्थ एक चिन्ह पाहायला मिळते व त्यामागेच उंबराचे झाड आहे. झाडाला प्रदक्षिणा मारूनच मंदिरात प्रवेश करण्याची प्रथा आहे. मंडपाचा परिसर फार मोठा आहे. अगदी दोन हजार माणसे सहज बसतील एवढा.
थोडं पुढे महाद्वाराजवळ आले असता हत्ती व द्वारपाल आपल्या स्वागतासाठी उभे आहेत असे भासते. मंदिराचे महाद्वार भव्य व रचनात्मक आहे. गुरुपीठाचे बांधकाम शास्त्रशुद्ध व वास्तुशास्त्रानुसार करण्यात आले आहे. गुरुपीठाच्या कळसावर श्रीयंत्र बसविण्यात आले आहे, जे तेथील वातावरण पवित्र व शुद्ध करते.
विशिष्ट रचनात्मक महाद्वारातून आपण सभामंडपात प्रवेश करतो.
मंदिराचे महाद्वार पूर्वाभिमुख आहे. प्रशस्त सभामंडपात विविध स्टॉल आहे, जेथे पूजा साहित्य, आयुर्वेदिक औषधे, पुस्तके मिळतात.
दरबारात प्रवेश करताच एका विशिष्ट ऊर्जेची अनुभूती येथे भाविकांना अनुभवायला मिळते.
दूरवरूनच स्वामींच्या मूर्तीचे दर्शन होत आहे. हे गुरुपीठाचे मुख्य स्थान आहे, जेथे स्वामींच्या मूर्तीचे दर्शन होते. या ठिकाणी स्वामींची बोलकी मूर्ती चांदीच्या मयुरासनावर विराजमान आहे.
देवो महेश्वरा. गुरु साक्षात् पर
दरबाराच्या मध्यभागी स्वामी समर्थांचे मूळ स्थान असून साक्षात महाराज येथे बसल्याचा भास होतो.
गुरुवे नमः.
स्वामींचे अवतार कार्य आजही सुरूच आहे. भक्तांच्या पाठीशी राहून त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचे काम आजही स्वामी करत आहेत. त्यांची लीला व चमत्कार अगाध आहे आणि असेच चमत्कार अनंत काळापर्यंत आपल्याला अनुभवायला मिळतील.
गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
या मूर्तीच्या मागील बाजूला स्वामींचा मुख्य दरबार आहे. तेथे जाताना स्वामी विश्वभ्रमंती करताना त्यांनी केलेले चमत्कार व कथा येथे देखाव्याच्या रूपात सुरेख मांडण्यात आली आहे. ते पाहून आपण मुख्य दरबारात प्रवेश करतो. दरबाराच्या मध्यभागी स्वामींची मूर्ती व प्रतिमा आहे
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
व त्यांच्या शेजारीच गणेश, विष्णू, श्रीदत्त, लक्ष्मी या देवदेवतांचे सुरेख दर्शन घडते.
गुरुः साक्षात् तस्मै श्री गुरुवे नमः।
मुख्य दरबाराशेजारी कालभैरव, रेणुका माता, महालक्ष्मी, तुळजाभवानी, सप्तशृंगी व पंचमुखी हनुमानाचे दर्शन होते.
स्वामी चरित्रात सांगितल्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांनी गोदावरी परिक्रमेची सुरुवात येथेच केली आहे.
संध्याकाळी नियमित सहाच्या सुमारास येथे आरतीचे आयोजन केले जाते. आमचे अहोभाग्य की त्या दिवसाचा स्वामींच्या आरतीचा मान आम्हाला मिळाला. कुठलेही काम मनोभावे केले की त्याचे फळ हे मिळतेच, त्याचेच हे उदाहरण. उत्साही, आनंदी आणि मंत्रमुग्ध करणारे वातावरण मनाला एक अद्भुतपूर्व शांतता प्रदान करते आणि आपले मन स्थिर होते. स्वामींच्या नावाने संपूर्ण परिसर दुमदुमलेला असतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु
आरती होताच स्वामींना व इतर देवतांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि त्यानंतर प्रसादालय भाविकांसाठी उघडे होते.
तस्मै श्री गुरुवे नमः.
फक्त तीस रुपयामध्ये आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येतो. हजार माणसे अगदी सहज बसतील एवढे मोठे प्रसादालय येथे आहे. dindori प्रणित गुरुपीठतर्फे अनेक उपक्रम येथे राबवले जातात, जसे मुद्रण विभाग. येथे स्वामी समर्थ सेवा मार्गातील ग्रंथ, मासिके, दिवाळी अंक, पंचांग, दिनदर्शिका अगदी माफक दरात आठ ते नऊ भाषांमध्ये उपलब्ध करून दिले जातात. आयुर्वेद विभाग. या विभागात अनेक दुर्मिळ औषधी वनस्पतींची लागवड करणे, पंचकर्म, अनेक आजारांवर संशोधन करून औषध निर्मिती केली जाते. त्याशिवाय आध्यात्मिक व आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे, जेथे पन्नासपेक्षा जास्त बेड व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनामध्ये उपचार सुरू असतात.
तसेच श्रीकृष्ण गोशाळा विभाग आहे. येथे गायीपासून तयार केलेली उत्पादने अगदी माफक दरात दिली जातात. शिवाय लग्न नोंदणी, विवाह संस्कार, बालसंस्कार, अन्नदान, स्वच्छता अभियान असे विविध उपक्रम येथे राबवले जातात. मंदिर परिसरात फेरफटका मारत असताना ब्रह्मगिरी आणि अंजनेरीचे आकाशाला भिडणारे कडे, त्र्यंबकेश्वरचा संपूर्ण परिसर नजरेच्या टप्प्यात राहतो. मुख्य इमारतीच्या मागील बाजूला आले असता एक छोटे मंदिर पाहायला मिळते.
असे म्हणतात ही परिक्रमा करत असताना महाराज काही काळ या वटवृक्षाखाली वास्तव्यास होते. माझ्या मागील वास्तू पाहता तुमच्या हे लक्षात आले असेलच की देऊळ बंद हा सुप्रसिद्ध मराठी चित्रपट याचा शेवटचा काही भाग येथेच चित्रित करण्यात आला होता.
गुरुपीठला येणाऱ्या भाविकांची संख्या हजारोने आहे. स्वामीचरणी आल्यावर मन शांत व एकचित्त तर होतेच, पण पुढील वाटचालीकरिता एक अलौकिक ऊर्जा मिळते. स्वामींचा हात सतत पाठीवर असतो आणि सांगत असतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्र्यंबकेश्वरला येणाऱ्या भक्तांना राहण्यासाठी अगदी माफक दरात येथे भक्तनिवास आहे व येथेच खाली नाश्त्याची सुद्धा सोय केली आहे. निसर्ग सौंदर्य, आध्यात्मिक व मंत्रमुग्ध करणाऱ्या dindori प्रणित गुरुपीठ केंद्राला आवर्जून भेट द्या. व्हिडिओची सांगता करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या बहुमूल्य मतांद्वारे आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. मागील व्हिडिओमध्ये त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग व पवित्र कुशावर्त तीर्थाचे दर्शन घेतले नसेल तर ते आवर्जून घ्या. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच पुढे येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला त्याचे नोटिफिकेशन मिळू शकेल. लवकरच भेटू पुढील भागात त्र्यंबकेश्वर येथील श्री गजानन महाराज संस्थानाचे दर्शन घेऊन. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. श्री स्वामी समर्थ.
त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
मम देव देव.